मनी वैराग्य उत्पन्न झाले, दुःखी जगते पाहून आले. त्यागले त्याने राजजीवनाला, जो बाळा जो जो रे जो. पूर्ण जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. आज भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांची, त्यांच्या आचारांची संपूर्ण जगाला गरज आहे. कारण प्रेम, करुणा, शांतीचा मार्ग दाखवणारे भगवान गौतम बुद्धांनी अवघं जग जिंकलं. तर जग जिंकायचं असेल तर भगवान गौतम बुद्धांच्या मार्गाने जायला पाहिजे. म्हणून आज भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना त्रिवार अभिवादन, तसंच सर्व जनतेला बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. भगवान गौतम बुद्ध यांचा संपूर्ण जीवनपट, त्यांना बुद्धत्व कसं प्राप्त झालं या संदर्भातील एक छोटंसं पाळणागीत मी आपल्या समोर म्हणून दाखवणार आहे. ऐकूया भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनपटावर आधारित छोटंसं पाळणागीत. वैशाख पौर्णिमा शुद्धोदन माया, लिंबोले वनात जन्मली काया. तेज फाकले अज्ञान जाकाया, जो बाळा जो जो रे जो जो. वैशाख पौर्णिमा शुद्धोदन माया, लिंबोले वनात जन्मली काया. तेज फाकले अज्ञान जाकाया, जो बाळा जो जो रे जो जो. शाक्य कोशल जनपद सोळा, सिद्धार्थ नाव ठेवले बाळा. शाक्य कोशल जनपद सोळा, सिद्धार्थ नाव ठेवले बाळा. महामायेने गाठले काळा, जो बाळा जो जो रे जो जो. चक्रवर्ती होईल सिद्धार्थ राजा, होई महान भिक्खू तो साजा. चक्रवर्ती होईल सिद्धार्थ राजा, होई महान भिक्खू तो साजा. द्वंद्वात पडला शुद्धोदन राजा, जो बाळा जो जो रे जो जो. द्वंद्वात पडला शुद्धोदन राजा, जो बाळा जो जो रे जो जो. करेन सम्राट चक्रवर्ती जगाचा, शुद्धोदनाचा ध्यास मनाचा. करेन सम्राट चक्रवर्ती जगाचा, शुद्धोदनाचा ध्यास मनाचा. लाविला छंद राजवैभवाचा, जो बाळा जो जो रे जो जो. लाविला छंद राजवैभवाचा, जो बाळा जो जो रे जो जो. चंचल सुंदर मद होश कामिनी, शृंगाराने लळा लावी दामिनी. चंचल सुंदर मद होश कामिनी, शृंगाराने लळा लावी दामिनी. वर्षा सुखाचा सर्व मिळोनी, जो बाळा जो जो रे जो जो.
भरतार सिद्धार्थ यशोधरेचा लाभ राहुल पुत्र रत्नाचा. भ्रतार सिद्धार्थ यशोधरेचा लाभ राहुल पुत्र रत्नाचा. गजांत वैभव लाभ सौख्याचा जो बाळा जो जो रे जो जो. गजांत वैभव लाभ सौख्याचा जो बाळा जो जो रे जो जो. मने वैराग्य उत्पन्न झाले दुःखी जगते पाहून आले. मने वैराग्य उत्पन्न झाले दुःखी जगते पाहून आले. त्यागले त्याने राजजीवनाला जो बाळा जो जो रे जो जो. त्यागले त्याने राजजीवनाला जो बाळा जो जो रे जो जो. आश्रय घेतला दोन गुरूंचा आत्म उद्धार करू देहाचा. आश्रय घेतला दोन गुरूंचा आत्मउद्धार करू देहाचा. उद्धार होईना स्वजनांचा जो बाळा जो जो रे जो जो. सिद्धार्थ गौतम पाच संन्यासी कथा ऐकिली पूर्ण त्यागाची. सिद्धार्थ गौतम पाच संन्यासी कथा ऐकिली पूर्ण त्यागाची. भासू लागले मूर्ती प्रेताची जो बाळा जो जो रे जो जो. भासू लागले मूर्ती प्रेताची जो बाळा जो जो रे जो जो. ज्ञानप्राप्ती बोधी वृक्षा छायत पस्तीसाव्या वर्षी निरंजना सोबत. ज्ञानप्राप्ती बोधी वृक्षा छायत पस्तीसाव्या वर्षी निरंजना सोबत. संपूर्ण झाले बुद्धत्व प्राप्त जो बाळा जो जो रे जो जो. संपूर्ण झाले बुद्धत्व प्राप्त जो बाळा जो जो रे जो जो. धन्यवाद. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद.